सांगलीतील खोत हॉस्पिटलमध्ये येऊन पाच लाखाच्या खंडणीची मागणी करून पैसे दिले नाही तर घरातील व्यक्तींना संपवण्याची एका महिलेला धमकी दिल्याचा प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी माया दिलीप माळी वय अठ्ठेचाळीस, राहणार शामरावनगर, दत्त कॉलनी नंबर दोन, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात मेघश्याम अशोक जाधव राहणार शामरावनगर सांगली यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. फिर्यादीची माया माळी यांची सून गायत्री यांची खोत हॉस्पिटल सांगलीमध्ये डिलिव्हरी झाली आहे. दहा जून रोजी सकाळी आठ वाजता फिर्यादी आणि फिर्यादीची सून दोघी खोत हॉस्पिटल खोली क्रमांक सहामध्ये असताना संशयित आरोपी मेघश्याम जाधव हा हॉस्पिटलमध्ये आला. त्याने फिर्यादीस त्यांच्या सुनेच्या समोर तू माझ्या विरोधात कोर्टामध्ये दाखल केलेली केस मागे घे, तसेच तू माझ्या विरोधात कोर्टात केस घातल्यामुळे माझी समाजात बदनामी झालेली आहे. इथून पुढे जर तुला माझा त्रास नको असेल तर तू मला त्या बदल्यात आजच्या आज पाच लाख रुपये दे, अशी खंडणीची मागणी केली. पैसे दिले नाही तर तसेच कोर्टातील केस मागे घेतली नाही तर तुला आणि तुझ्या घरातील व्यक्तींना संपवून टाकीन अशी धमकी दिली आहे, असे फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी मेघश्याम जाधव याच्या विरोधात अकरा जून रोजी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे.